नमस्कार विद्यार्थी मित्रो, आजच्या या भागामध्ये आपण ग्रामीण व्यवस्थेचा ऱ्हास आणि नागरीकरण या आधुनिक भारताच्या इतिहासाच्या अनुषंगाने महत्त्वाच्या असणाऱ्या या दोन संकल्पना, या दोन संकल्पनांचा यथोसांगपणे आपण विचार करणार आहोत. पण आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण की पारंपरिक भारताची ग्रामीण अर्थव्यवस्था म्हणा किंवा ग्रामीण व्यवस्था ही कशा पद्धतीची होती आणि या व्यवस्थेचा म्हणजे ग्राम व्यवस्थेचा ऱ्हास का आणि कशा पद्धतीने झाला किंवा घडून आला हा भाग बघणार आहोत. हा भाग बघण्याच्या अगोदर आपल्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाले पाहिजेत. ग्राम व्यवस्थेचा ऱ्हास का व कसा घडून आला हा मुख्य प्रश्न झाला, पण याच्या अंतर्गत तीन उपप्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण झाले पाहिजेत. ग्राम व्यवस्था म्हणजे काय, ग्राम व्यवस्थेचा ऱ्हास का झाला आणि ग्रामव्यवस्थेचा ऱ्हास कसा घडून आला, या तीन प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये शोधणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ लेक्चर पूर्ण अटेंड करा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ग्राम व्यवस्था यातील ग्राम, ग्राम म्हणजे खेडेगाव आणि या खेडेगावाचा प्रमुख व्यवसाय हा शेती. मग या शेतीवर, शेती हा प्रमुख गावातील लोकांचा प्रमुख व्यवसाय शेती असल्यामुळे खेडेगावातील अन्नधान्यांची संपूर्ण लोकांची गरज ही त्या शेतीच्या माध्यमातून भागविली जात होती. आणि या शेतीसाठी जे इतर कारागीर होते किंवा इतर जी लोकं होती की जी प्रामुख्याने शेती करीत नव्हती पण शेतीशी संबंधित व्यवहार करायचे, अशा लोकांना त्या कामाच्या मोबदल्यात त्या शेतीतनं उत्पादित झालेला माल म्हणजे अन्नधान्य त्यांना मोबदला म्हणून दिला जायचा. म्हणजे गावातल्या गावातच शेती करायची आणि गावातल्या गावातच ती पिकवलेलं अन्नधान्य हे त्या लोकांना वाटलं जायचं. अशा रीतीने संपूर्ण गावातील लोक हे शेतीशी संबंधित व्यवहार करायचे. अशा पद्धतीची व्यवस्था म्हणजे अशा प्रकारची व्यवस्था ही 12 बलुतेदार आणि 18 अलुतेदार यांच्या माध्यमातून गाव पातळीवर जी निर्माण झालेली होती त्यालाच आपण ग्राम व्यवस्था असं म्हणतो.
आता या ग्राम व्यवस्था ही स्वयंपूर्ण होती, म्हणजे गावातच पिकवलेल्या शेतीतलं अन्नधान्य गावातीलच लोकांना, म्हणजे फायदा या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा बघितला जात नव्हता. आणि गावामध्ये समजा एखादं तंट झालं, भांडण झालं, तर ते गावातल्या गावातच, म्हणजे गाव पातळीवरच ते मिटवलं जायचं. अशा प्रकारची व्यवस्था या ग्रामीण व्यवस्थेमध्ये होती. ब्रिटिश कालखंडाच्या नंतर, म्हणजे ब्रिटिश जेव्हा भारतामध्ये आले त्यावेळेला ही व्यवस्था हळूहळू ढिली पडायला लागली, हिचा हळूहळू ऱ्हास व्हायला सुरुवात झाली. त्याची काही प्रमुख कारणं होती की ब्रिटिश भारतामध्ये आले, भारतामध्ये आल्यानंतर त्यांनी यंत्रोत्पादन याच्या माध्यमातनं, त्याचबरोबर वाहतूक आणि दळणवळणाची साधनं याच्या माध्यमातनं की त्या खेड्यापर्यंत पोहोचायला यांनी मदत झाली. आणि यंत्रोत्पादन हे मोठ्या प्रमाणावर होत असल्यामुळे परकीय जे यंत्रामध्ये, परकीय देशामध्ये जी यंत्र बसवलेली ती त्या यंत्रांच्या माध्यमातनं जो उत्पादित माल होता तो सहजासहजी दळणवळणाच्या साह्याने, वाहतुकीच्या साह्याने खेड्यापर्यंत पोहोचायला. आता खेड्यापर्यंत पोहोचायला लागला, त्यामुळं काय झालं की हे कुटीर उद्योग करणारे किंवा शेतीशी संबंधित असणारे जे इतर उद्योग होते ते हळूहळू काय व्हायला लागले, बंद पडायला लागले. आणि बंद पडायला लागल्यानंतर ही कामगार करणार काय, कारागीर करणार काय, आणि म्हणून ते शेती या क्षेत्रामध्ये घुसले. आणि शेती या क्षेत्रामध्ये घुसल्यामुळं काय झालं की शेतीवर अगोदरच शेतकऱ्यांचा भार आणि त्यानंतर या कारागिरांचा, म्हणजे जी इतर लोकं प्रत्यक्ष शेती करत नव्हती अशी लोकं त्यामध्ये घुसली. परिणाम असा झाला की हा जो माल यंत्रोत्पादनाने तयार केलेला माल भारतामध्ये येऊ लागला, जो इथल्या मालापेक्षा स्वस्त लोकांना वाटायला लागला आणि सहजासहजी उपलब्ध व्हायला लागला. त्यामुळं काय झालं की इथले असणारे कुटीर उद्योग तर बंद पडलेच, पण ब्रिटिशांनी एक महसूल व्यवस्था निर्माण केली होती. एकीकडं वाहतुकीची सोय केली, दळणवळणाची सोय केली, यंत्रोत्पादनाची सोय केली आणि त्याचबरोबर महसूल गोळा करण्याचं काम या ब्रिटिश सरकारनं केलं. मग जकातीच्या स्वरूपामध्ये किंवा वेगवेगळ्या प्रकारचे कर लावून हे काय करायचे, शेतकऱ्यांकडनं कर घ्यायचे. आणि त्याचा परिणाम असा झाला की शेतकरी सरकारच्या योजना म्हणा किंवा सावकार म्हणा, यामुळं या सरकारच्या आणि सावकारांच्या जाचामुळं शेतकरी अडचणीत यायला लागला आणि त्याचा परिणाम असा झाला की इथला शेतकरी हा भरडला जाऊ लागला. आता एकीकडं शेतीचं व्यापारीकरण झालेलं होतं, स्वस्त पिकांच्या ऐवजी नगदी पिकांना महत्त्व प्राप्त झालेलं होतं आणि ग्रामव्यवस्थेमध्ये काय होतं की गावातच पिकवायचं आणि गावातल्याच लोकांनाच ते अन्नधान्य पुरवायचं. परंतु आता गरजेपुरतं असणारं अन्नधान्य ही लोकं बाजारपेठामध्ये नेऊन विकता येईल एवढ्या प्रमाणामध्ये ती निर्माण करायला लागली. आणि त्याचा परिणाम असा झाला की खेडेगावातला माल हा मार्केटमध्ये, बाजारामध्ये विकल्या जाऊ लागला. आणि म्हणून खेडेगाव ही काय झाली की मुख्य प्रवाहाशी, म्हणजे शहराच्या मुख्य प्रवाहाशी जोडली गेली आणि त्याचा परिणाम खेडेगावाचा ऱ्हास होण्यास सुरुवात झाली. अशा रीतीने ग्रामव्यवस्थेचा हळूहळू हळूहळू ऱ्हास होत गेला आणि त्यानंतर जी उदयाला आली ती नागरीकरणाची प्रक्रिया. ही नागरीकरणाची प्रक्रिया आपण पुढील भागामध्ये समजावून घेऊया. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील लेक्चरमध्ये.